अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, ज्येष्ठ पौर्णिमा येणार आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्व मानलं जातं, कारण बघा गावाकडे आपण बघा खेड्यांमध्ये राहत असतो, तिथे काय म्हणतात, जेठी पौर्णिमा बोललं जातं, बरोबर. म्हणजेच काय तर मोठी पौर्णिमा. एका वर्षामध्ये काही ठराविक असे तिथी असतात, म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा जो असतो, ही पौर्णिमा जी आहे बारा महिन्यात ज्या पौर्णिमा येत असतात बारा, त्यामध्ये सर्वप्रथम जी मोठी पौर्णिमा मानली जाते ती म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये छानसे असे म्हणजे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी आणण्यासाठी एक चिन्ह काढायचंय. जे चिन्ह आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ते आहे swastik. मात्र swastik चिन्ह काढत असताना बऱ्याच महिला या चुका करत असतात आणि या चुका आपण करायच्या नसतात. आपली एक चूक जी असते ती जर आपण केली तर आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी जी असते येत असते ती न येता नकारात्मक जी ऊर्जा असते ती म्हणजे आपल्या घरात येत असते आणि आपल्या घरामध्ये उलट होत असतं. म्हणजे बघा बऱ्याच महिला बोलतात मी सर्व काही उपाय करत असते, सेवा करत असते, swastik काढत असते, पण तुमची पद्धत मात्र चुकीची राहत असते. म्हणून काढत असताना ज्या swastik आपण काढत असतो किंवा कुठल्याही शुभ वेळेस आपण बघा स्वस्तिकचा वापर होत असतो, आपलं लग्न कार्य असो किंवा कुठलीही पूजा असू द्या, वास्तुशांती असो, कुठलीही असू द्या, त्यामध्ये सर्वप्रथम आपल्या घरात swastik चिन्ह काढलं जातं. कारण का आपल्या घरात शुभतेचं प्रतीक आणि आपल्या घरात येणाऱ्या ज्या वाइब्स असतात त्या पॉझिटिव्ह येण्यासाठी तसेच देवी देवतांना आमंत्रण करण्यासाठी swastik चिन्हाचा वापर केला जातो. ठीक आहे, तर यामुळे या स्वस्तिकला आपण कशा पद्धतीने काढू शकतो ते मी पुढे तुम्हाला दाखवते, नक्कीच बघा. आणि त्याचे जे उपयोग असतात ते सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या घरात व्हायला पाहिजे. म्हणजेच आपल्या घरात येणारी लक्ष्मी माता टिकण्यासाठी किंवा महालक्ष्मी माता जी असते त्यांना आकर्षित करण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. मी असं म्हणणार नाही की कष्ट नका करू, swastik काढले म्हणजे तुमच्या घरात पैशांची भरभराटी होईल किंवा पाऊस पडेल असं नसतं. पण आपल्याला काही गोष्टी लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी, त्या स्थिर राहण्या राहण्यासाठी, आपल्या कष्टाला बळ मिळण्यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या असतात आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण हे बनत असतं. चला मग बघूया swastik कसे काढायचे ते.
हिंदू धर्मात अशी अनेक चिन्हे आहेत जी शुभ मानली जातात. यापैकी swastik देखील एक आहे. swastik म्हणजे शुभ. स्वस्तिकच्या चार ओळींची तुलना जी असते त्या चार पुरुषार्थांमध्ये केली जाते. चार आश्रम, चार जग आणि चार देव. आता ते देवता कोणते तर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गण गणेश यांच्याशी चार देवतांची तुलना करण्यात आलेली आहे. तसंच तुम्हाला सांगेल की अनेक ऋषी मुनींनी आपण शुभ प्रकट करण्यासाठी किंवा जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्ह निर्माण केली. यापैकी एक चिन्ह म्हणजे स्वस्तिकचे प्रतीक मानले जाते.
हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुंकुम किंवा शेंदूरने स्वस्तिक चिन्ह बनवल्यास ग्रह दोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून सर्वप्रथम आपल्या दरवाजावर जो आपला प्रवेशद्वार आहे तिथे आपण स्वस्तिकचं चिन्ह आपण काढायला हवं. हिंदू धर्मात अशी अनेक चिन्हे आहेत जी शुभ मानली जातात. यापैकी एक स्वस्तिक देखील मानले जाते. स्वस्तिकचे जे वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्याही दिशेला केले तरी सकारात्मक ऊर्जा शंभर पटीने वाढवत असते. हिंदू धर्मावर विश्वास ठेवणारे बरेच लोक घराच्या आत अनेक ठिकाणी घराच्या दारात बनवतात, हे आपल्याला माहिती आहे. पण ते योग्य पद्धतीने कसं काढावं ते तुम्हाला आज सांगितलं. तर या पद्धतीने आपल्याला स्वस्तिक चिन्ह आपल्या मेन दरवाजावर काढायचं आहे, तिथे आपल्याला पूजा करायची. तसंच तुम्हाला सांगेल, आपला देवघर जो असतो तर देवघराच्या समोर देखील किंवा देवघराची जी भिंत असते पाठीमागची तिथे देखील आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढत असताना इथे आपल्याला कुंकवाने काढायचं आहे किंवा हळद जी असते हळद अगोदर लावू शकता, नंतर कुंकू लावा किंवा तुम्हाला सांगेल हळद आणि कुंकू मिक्स करून आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा स्वस्तिक काढण्यात येतो. शेवटी तुमच्या इच्छेवर आहे, नुसत्या कुंकवाने काढा, हळद आणि कुंकू मिश्रित काढा किंवा त्यामध्ये बघा अष्टगंध देखील तुम्ही वापरू शकतात. या मिश्रित जे आपण बनवणार आहात, मिश्रण बनवणार आहोत त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला आवडलं तर गुलाबजल सुद्धा थोडं टाकू शकतात. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी भगवान विष्णूंचं शेवटी ते आसन मानलं जातं, म्हणून आपण या चिन्हाचा वापर करण्यासाठी गुलाबजलचा वापर करू शकतो या इथे. तर हे दुसरं चिन्ह आपलं येणार आहे देवघरात. ठीक आहे, तुम्हाला इथे जागा नसेल तर देवघराची जी भिंत असते तिथे देखील तुम्ही काढू शकतात. तर दर पौर्णिमेला काढलं तर अतिउत्तम, किंवा अशा ठराविक तिथींना किंवा सणवार जो असतो तेव्हा आपल्याला स्वस्तिक चिन्ह अशा प्रकारे काढायचं आहे. पहिलं मेन दरवाजा, मुख्य दरवाजा तिथे, दुसरा देवघराच्या जवळ किंवा देवघरात काढू शकतो अशा प्रकारे. आणि नंतर आता पुढचं आपलं येईल तिसरं जे आहे ते आपलं आहे किचन मध्ये. किचन मध्ये माता अन्नपूर्णा ज्या असतात त्यांचा वास असतो, म्हणून आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे की किचन मध्ये स्वस्तिक काढत असताना सर्वप्रथम गाईचं तूप जे असतं त्याचं आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. लक्षात घ्या, गाईचं तूप आपल्या बोटाला लावायचं, त्याच्याने आपण स्वस्तिकचा आकार जो आहे तो काढायचा. आणि स्वस्तिक कुठल्या प्रकारे मी काढत आहे ते लक्ष देऊन बघा, कारण आपल्याला ज्या मधल्या रेषा ज्या असतात त्या क्रॉसमध्ये चुकीची फुली जी येत असते ती काढायची नाही. म्हणून या पद्धतीने मी म्हणून दाखवत आहे आज तुम्हाला, या पद्धतीने काढायचं आहे.
गाईचा तुपाचा हात फिरवल्यानंतर एक वेळा त्यानंतर आपल्याला हळद जी असते ती त्यावरती फिरवायची आहे तुपावरती. नंतर कुंकवाने आपल्याला त्यावरती swastik काढायचा असतो. इथे तुपाचा वापर का करण्यात येतो, कारण किचन मध्ये आपला जेवण बनवत असतं आणि सात्विक लहरी ज्या आकर्षित करायच्या असतात अन्नपूर्णाला, ज्या आमंत्रण करण्यात येतात अन्नपूर्णा मातेला, तर ते तूप जे असतं त्याच्यात त्या शक्ती असतात. गाईचं तूप हे माता लक्ष्मीला प्रिय असतात, देवींना प्रिय असतात, म्हणून आपल्याला इथे तुम्ही वापर करायचा आहे. जर शक्य नाही झालं तर नुसता कुंकवाने काढला तरी चालेल, पण तुम्हाला शक्य होत असेल तर या पद्धतीनेच जो किचनचा swastik आहे तो काढावा आणि दुसऱ्या ठिकाणी आपण पाणी किंवा गुलाबजल मिश्रित swastik आपण काढू शकतो. या पद्धतीने काढा. तर हा झाला आपला किचनचा swastik. जी भिंत असते, गॅस आपण ठेवत असतो शेगडी, त्याच्या समोरची जी फ्रंट आपण जेवण बनवतो त्या भिंतीवर आपण काढायचं आहे. तिथे आपल्याला हळदी कुंकू लावून अक्षदा व्हायच्या, फुल नाही तर फुलाची पाकळी, तिथे फुल तर काही चिपकणार नाही, तर पाकळी चिपकली थोड्या वेळापर्यंत तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि तिथे जी दिवा असतो, तुपाचाच दिवा घ्या असं मी सांगणार नाही, मी तुपाचा घेतलाय, पण तुम्हाला जे शक्य होईल तेलाचा दिवा लावला तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे किचन मध्ये. त्यानंतर पुढचं चिन्ह येणार आहे आपलं कपाट. आता जुन्या काळी बघा, जुनं जे कपाट राहायचं, आपण वह्या पुस्तकं ठेवायचं तिथे असू द्या किंवा कोणतंही बघा छोटंसं कपाट राहायचं जिथे आपले आई वडील पैसे वगैरे ठेव ठेवायचे, साठवायचे, त्या कपाटाची पूजा करत राहायचे. किंवा मग तुमच्या घरात जर तिजोरी असेल तर तिजोरीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता तिथे. तर कपाट किंवा तिजोरी जिथे आपण सामान ठेवतो, पैसे ठेवतो किंवा सोनं, ज्वेलरी जे काही असेल तुम्ही ठेवतात, तर त्या कपाटाची आपल्याला म्हणजे थोडक्यात तिजोरीची आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे. तिथे देखील आपल्याला swastik हा कुंकवाने या पद्धतीने काढायचा आहे. पाणी मिश्रित swastik कुंकू बनवायचा आणि त्याने आपल्याला काढायचा. त्यानंतर आपल्याला पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा व्हायचं, फुल व्हायचा आणि दिवा व्हायचा आहे. तर ही चूक करू नका, या पद्धतीने swastik काढा.
पद्धतीने आपल्याला swastik आपल्या घरात काढायचे आहेत. या पद्धतीने swastik काढत असताना तुम्हाला सांगेल, दर पौर्णिमेला काढले तरी देखील चालेल. दहा तारखेला आता पौर्णिमा आहे आपली, तर पौर्णिमेच्या दिवशी काढा. नाही जमलं तुम्हाला तर अकरा तारखेला पौर्णिमा जी आहे ती दुपारपर्यंत आहे, एक वाजून चौदा मिनिटांपर्यंत, त्या कालावधीमध्ये काढलं तरी देखील चालेल. आणि सगळ्यांनी मनापासून पूजा करा, सेवा करा, त्याचं फळ हे अगणित मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल या गोष्टी करायला विसरू नका. चला मग सांगितलेली सेवा आहे, माहिती आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.